विलासराव साहेबाला पराभूत करणारा उमेदवार कोणता आहे हा बघा परराज्यातून लोक आलते. विलासराव साहेब देव होते. 13व्या दिवशी खात्यावर पेमेंट आपला मांजरा परिवारच करू शकतो, दुसरा कोणच करू शकत नाही. आज त्यांना चॅलेंजच नाही. कारखाना असेल, बँक असेल, जोडीला 3 लाख रुपये देतो मी. आम्हाला काय टेन्शन नाही. माझा स्वतःचा घरचा ऊस 1,500-2,000 टन माझा ऊस होतो. निर्माण झालं नाही तर आम्ही कुठंतरी ऊस तोडीत गेलो असतो. लातूर जिल्ह्यात विलासराव देशमुख साहेबानंतर आणि ग्रामीण भागात असेल किंवा इतर कुठे बी आमच्या इथं परिसरात असेल, जी श्रद्धा आहे देशमुख कुटुंबावर म्हणा किंवा आता दिलीपराव साहेबावर म्हणा, सहकार क्षेत्रात त्यांना चॅलेंजच नाही. कारखाना असेल, बँक असेल, त्याच्यामध्ये त्यांना कोणा म्हणजे कोणच प्रदेश टिकू शकत नाही सहकार क्षेत्रात. कारखान्याच्या बाबतीत तर नो चॅलेंज आणि बँकेच्या बाबतीत बी नो चॅलेंज. म्हणजे फ्रॉडगिरी नाहीच ना बाबा. इतर कारखाने जे ऊस नेतात 1800 रुपये देतात, नंतरचे पेमेंट देत नाहीत. आमचे तसं नाही. FRP प्रमाणे जी बी FRP असेल त्याप्रमाणे पेमेंट खात्यावर अदा होतं. आणि बँकेच्या बाबतीत नो चॅलेंज. आज जवळजवळ मला तर वाटतं 200 ते 250 युनिट आहेत जिल्हा मध्यवर्तीचे आणि ओपनिंग अजून चालूच आहे. त्याच्यामुळे व्यवस्थित कारभार नियंत्रण दिलीपराव देशमुख साहेबाचं असेल, त्याच्यानंतर अमित भैयाचं असेल, त्याच्यानंतर धीरज भैयाचं असेल, एवढं सुटेबल आमच्या ह्या मांजरा परिवारात आहे. निर्माण झालं नाही तर आम्ही कुठंतरी ऊसतोडीत गेलो असतो. सहकार जर निर्माण त्यांनी जर कारखाने काढले नसते, बँक व्यवस्थित चालली नसते तर आम्हाला काय पर्याय. उडीद, मूग, सोयाबीनची काय परिस्थिती तुम्हाला माहीत आहे. आज ह्या वर्षी 3,000 रुपये टनाला, 3,000 रुपये भाव परिवारानं, मांजरा परिवारानं जाहीर केला. त्याच्यामुळं आम्हाला काय टेन्शन नाही. माझा स्वतःचा घरचा ऊस 1,500-2,000 टन माझा ऊस होतो आणि स्वतःचे माझे वाहन आहेत. प्रत्येक वर्षी विकासला मी ट्रक लाईनमध्ये वाहतुकीच्या क्षेत्रात नंबर काढतो. एक ट्रक 5-6 हजार टन ऊस ओढते माझे स्वतःचे. कारखान्याचे पैसे घेत नाही, स्वतःचं पेमेंट असतं घरचं. एक कोयता आता मुकदम आहे, एक जोडीला 3 लाख रुपये देतो मी. त्याच्यामुळे मला 80% कमिशन आहे. 1 लाखाला 80,000 रुपये 10व्या दिवशी खात्यावर पेमेंट येतं आमचं. त्याच्यामुळे व्यवहार इतका सुंदर आणि चांगला आमच्या सहकारमध्ये असेल किंवा आमच्या बँक असेल किंवा आमच्या कारखाने असतील, त्याच्याबद्दल आम्हाला कुठलीही कसलीही चिंता करायची गरज नाही. विलासराव साहेब देव होते, नंतर त्याच्यानंतर दिलीपराव साहेब आले. त्या पावलावर पाऊल उचलूनच दिलीपराव साहेबाची वाटचाल चालू आहे. त्यानंतर अमित भैया, धीरज भैया, कुठलीच कसलाच बदल नाही. त्या पावलावर पाऊल टाकूनच पुढे चालू आहे. त्याच्यामुळे आम्हाला भीती किंवा ऊस जाईल कारखान्याला पेमेंट येईल अशी भीती काहीच नाही.
कसं आहे सर, तुम्हाला सांगतो, साहेब पण एक वेळेस आठवत असेल तो, आता तुम्हाला माहीत पण असेल, अमेरिकन लोक बघायला की कवेकर साहेबांनी म्हणजे विलासराव साहेब ज्यावेळेस पराभूत झाले त्यावेळेस विलासराव साहेबाला पराभूत करणारा उमेदवार कोणता आहे हा बघाया बऱ्याच लोक आले. त्यानंतर आम्हाला आमची चूक आम्हाला कबूल झाली. त्यानंतर 45 ना आले ते 1,10,000 आम्हाला निवडून परत मुख्यमंत्री, 3 वेळेस मुख्यमंत्री आम्हीच केले. त्यामुळेच काय चुका झाल्या त्या दुरुस्त करून घेतील, जर चुका जर झाल्या असतील दुरुस्त करून घेतील. सोयाबीनची 4200, शेतकरी खूप अडचणीत आहे सोयाबीनच्या बाबतीत, कारण का बॅगला 5-6 हजार रुपये काढायला म्हणजे बॅगचा टोटल 22,000 खर्च आणि उत्पन्न निघते 30-35 हजार रुपये. त्याच्यामुळे ऊसच पर्याय नाही. ऊस लातूर शहर असेल, ग्रामीण असेल, एक दिलीपराव साहेबाची असेल किंवा अमित भाईची एक वेगळी वचक आहेत, त्याच्यामुळे इथं ती प्रकार इथं आमच्या लातूर तालुक्यात किंवा इथं असं होऊ शकत नाही. एक वचक आहे निर्माण केली, जसं सहकार क्षेत्रात कारखाना असेल किंवा बँक असेल, त्याच्यामुळे त्या लातूर शहरावर एक वॉच आहे त्यांचं, त्याच्यामुळे ह्या तसा प्रकार इथं होऊ शकत नाही. झाले असतील मतदाराकडून झाले असतील, लाडक्या बहिणीचं काय असतील अडचणी, त्याच्याबद्दल कारखान्याच्या बाबतीत कसलीही कुठलाही उमेदवार अपोजिटचा एक डिपॉझिट पूर्ण डिपॉझिट जप्त होत चालू शकत नाही. एक कारखान्याचा आता 12-13 कारखाने झाले, व्यवहार चांगला आहे. 13व्या दिवशी खात्यावर पेमेंट आपला मांजरा परिवारच करू शकतो, दुसरा कोणच करू शकत नाही.